गुरुचरित्र पारायण वाचण्याची संधी मिळणे अतिशय भाग्याचे समजले जाते. असे म्हणतात की पारायण करण्याचे तुम्ही ठरवत नाही तर साक्षात दत्तगुरू तुमच्याकडून ते करवून घेतात. त्यामुळे तुमच्यात मनात जर पारायण करण्याचा विचार आला असेल तर याला दत्तगुरूंचा संकेत किंवा आदेश समजून तुम्ही गुरुपौर्णिमेच्या निमित्ताने यंदा गुरुचरित्र पारायण नक्की करू शकता. जे भाविक पहिल्यांदा पारायणाला बसणार आहेत त्यांच्या मनात अनेक प्रश्न येतात, नियमांची व्यवस्थित माहिती नसते. अशा भक्तांसाठी आज आपण जाणून घेऊयात गुरुचरित्र पारायणाला तुम्ही केव्हा सुरुवात करू शकता, त्याची सांगता कशी करावी व सर्वात महत्त्वाचे म्हणजे पारायणाचे नियम काय आहेत. गुरुचरित्र ग्रंथाचे बावन्न अध्याय आहेत, तर काही ग्रंथात त्रेपन्न अध्याय आहेत. श्री गुरुचरित्र या ग्रंथाचे बावन्न अध्याय असून ओवी संख्या सात हजार चारशे एक्क्याण्णव इतकी आहे. श्री गुरुचरित्र हा पाचवा वेद मानला जातो. श्री गुरुचरित्र हा साधा ग्रंथ नसून दैवी शक्तीने भरलेला सिद्ध मंत्र रूप महाप्रासादिक आणि वरद ग्रंथ आहे असे सांगितले जाते. श्री गुरुचरित्राचे पारायण शुद्ध अंतःकरणाने वाचल्यास भक्तांना नक्कीच अनुभूती येते व दत्त महाराजांचे आशीर्वाद देखील मिळतात असे म्हणतात. यंदा गुरुपौर्णिमेच्या निमित्ताने पारायण करणाऱ्या भक्तांनी या पारायणाची सुरुवात चार जुलै रोजी करून सांगता गुरुपौर्णिमेच्या दिवशी दहा जुलै रोजी करावी. श्री गुरुचरित्र पारायणाची पूजाविधी. श्री गुरुचरित्र वाचन सुरू करण्यापूर्वी आदल्या दिवशी चार कुत्रे व गाय यांना नैवेद्य द्यावा. चार कुत्रे म्हणजे चार वेद होय व एक गाय म्हणजे दत्तात्रयांची कामधेनू असल्याने हा नियम पाळावा असे सांगितले जाते. पारायणापूर्वी फुले, विशेषतः देशी गुलाबाचा हार, तुळशी, सुगंधी उदबत्ती, धूप, कलश, विड्याची पाने, नैवेद्यासाठी पेढे किंवा अन्य गोड काही, अष्टगंध, चंदन, अत्तर, रांगोळी, दोन आसने, एक चौरंग, चौरंगावर पिवळे किंवा भगवे कापड, चौरंगाभोवती व गुरु दत्तात्रयांच्या आसनाभोवती रांगोळी काढावी. चौरंगास आंब्याचे तोरण बांधावे. प्रमुख दरवाजात तोरण बांधावे. चौरंगाजवळ डाव्या बाजूस समई लावावी. वाचन चालू असेपर्यंत समई लागलेली असावी व अगरबत्ती पेटती ठेवावी. पारायणास बसण्यापूर्वी जवळच्या दत्त मंदिरात अथवा श्री स्वामी समर्थ केंद्रात जाऊन विडा, सुपारी व नारळ ठेवून सदर पारायणास उपस्थित राहण्यासाठी दत्तगुरूंना प्रार्थना करावी. घरातील सर्व मंडळीस नमस्कार करून पारायणासाठी आसन ग्रहण करावे. प्रथम अथर्वशीर्ष वाचावे. एक माळ गायत्री जप, एक माळ श्री स्वामी समर्थ जप अथवा दत्तमंत्र म्हणावा. श्री गुरुचरित्र पारायणाचे नियम. श्री गुरुचरित्र पारायणाला बसण्यापूर्वी आदल्या दिवशी एक गाय व चार कुत्र्यांना गव्हाच्या पोळीचा नैवेद्य खाऊ घालावा. श्री गुरुचरित्रचे वाचन पूर्व किंवा उत्तर दिशेला तोंड करून करावे. वाचण्यापूर्वी रोज श्री दत्त महाराजांच्या फोटोची व पोथीची पूजा करून एक माळ गायत्री मंत्र, एक माळ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करावा व श्री गणपती अथर्वशीर्ष वाचून पोथी वाचण्यास सुरुवात करावी.
श्री गुरुचरित्राचे वाचन पहाटे तीन ते सकाळी चारच्या दरम्यान करावे व दुपारी बारा ते साडेबारा ही वेळ श्री दत्त महाराजांच्या भिक्षेची असल्याने त्यावेळेस पारायण वाचन बंद कर ठेवावे. श्री गुरुचरित्राच्या वाचनाच्या कालावधीत आपल्या घरात शिजवलेले अन्न ग्रहण करावे. दुसऱ्यांच्या घरचे अन्न घेऊ नये. आपली आई, पत्नी, बहीण यांच्या हातचे अन्न खाण्यास हरकत नाही. उपवास करू नये. दोन्ही वेळेस सकाळ संध्याकाळ एक धान्य फराळ खा करावा. मुगाची खिचडी चालू शकते. सातही दिवस सात्विक अन्न खावे. श्री गुरुचरित्र वाचनाच्या कालावधीत पुरुषांनी दाढी वाढवू नये. स्वतःच्या हाताने दाढी करावी. तसेच या काळात चामड्याची चप्पल घालू नये. श्री गुरुचरित्र वाचनाच्या कालावधीत ब्रह्मचर्य पाळावे. श्री गुरुचरित्र वाचनाच्या कालावधीत सूतक असणाऱ्यांच्या घरी किंवा अंत्यविधीत जाऊ नये. स्वतःच्या कुटुंबात जर सूतक आले तर अशा वेळेस श्री गुरुचरित्र पारायण दुसऱ्याकडून पूर्ण करावे. अर्धवट सोडू नये. वेळोवेळी घरात किंवा देवघरात गोमूत्र शिंपडावे. सप्ताह कालावधीत रोज सकाळी व संध्याकाळी श्री गुरुचरित्राच्या पोथीस नैवेद्य दाखवून आरती करावी. रोज रात्री झोपण्यापूर्वी श्री विष्णू सहस्त्रनाम वाचावे.